आज आपण ना भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर मी इथे बघा अशी मोठी मोठी भेंडी घेतलेली आहे. जेव्हा आपण खरेदी करतो ना भेंडी तेव्हा बघून घ्यायची, एकदम बारीक अशी छोटीशी भेंडी घ्यायची नाही, अशी मोठी मोठी घ्यायची. पण अशी तोडून बघायची भेंडी आपली कोवळी आहे की जून आहे. अशी जी तुटलेली भेंडी तुटते ना भेंडी तीच घ्यायची, ती चांगली असते आणि ती लगेच कापली पण जाते. जून भेंडी घ्यायची नाही. तर आता ही कशी कापायची ना ती तुम्हाला मी दाखवणार आहे. आता भेंडी कशी कापायची तुम्हाला मी दाखवणार आहे. हा बघा, हा पुढचा आणि मागचा भाग तोडून घ्यायचा आणि हे बघा अशा पद्धतीने ना आपण भेंडी कापायची आहे. आता ही आपली ना भेंडी कापून झाली आहे. जर तुमची भाजी बनवते वेळी, भेंडीची भाजी बनवते वेळी जर चिकट होत असेल तर याच्यावरती मी एक टीप सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आता मी इथे हा बारीक चिरून कांदा घेतला आहे, ओलं खोबरं, टोमॅटो आणि मिरची. जी आपण भेंडी कापून घेतली होती ती आता आपण ह्या तव्यावरती भाजून घ्यायची आहे. 10 मिनटं तरी आपण ही भेंडी चांगली भाजून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये ना तेल घालायचं नाही आहे भाजते वेळी, ही अशी सुकीच भाजून घ्यायची. तेल घातलं तर आणखी चिकट होईल, त्यामुळे पहिल्यांदा तेल घालायचं नाहीये. आता इथे आपली ही भेंडी भाजून झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि याच्यामधले चिकटपणा सर्व निघून गेलेले आहे. तर आता आपण ना फोडणी द्यायची आहे. तर मी इथे भाजी करण्यासाठी एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल आपलं गरम झालं ना की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची चांगली भाजली की त्याच्यामध्ये आपण ना बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालायचा आहे. तर आता हा कांदा आणि मिरची आपण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. कांदा चांगला भाजला पाहिजे, म्हणजे त्याचा कलर ब्राऊन असा थोडासा झाला पाहिजे, कच्चा ठेवायचा नाही आहे. मग त्यानंतर ना कांदा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, म्हणजे कसं कांदा लवकर शिजला जातो. आता मी इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण घालायची आहे हळद. त्यानंतर आपण घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो मी कांदा परतून झाल्यानंतरच घातलेला आहे, कारण टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळे आपण कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो घालायचा. आता इथे आपला कांदा टोमॅटो सर्व परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही भेंडी घालायची आहे. आता ही भेंडी मी तुम्हाला माहीतच आहे तव्यावरती पहिली भाजून घेतली होती. भाजून घेण्याचं कारण असं की ती भाजी आपली चिकट होत नाही जर आपण असं तव्यावरती भाजून घेतली ना तर. तुम्ही जर ना या पद्धतीने कधी भाजी केली नसाल तर ना या पद्धतीने करून पहा आणि तुम्ही कशी भाजी करता तेही मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तशीही भाजी करायची प्रयत्न करेन. पण मी सांगते तुम्हाला, या पद्धतीने कराल ना तर अजिबात आपली भाजी चिकट होणार नाही. तर आता आपली इथे भेंडी घालून झालेली आहे. आता हे ना मी सर्व मिक्स करून घेणार आहे आणि ना याच्यावरती आपण ना झाकण ठेवायचं आहे थोडा. जे आता आपण झाकण ठेवलं आहे ना भाजीवरती ते आता काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ना आगळ घालणार आहोत. 1 चमचा मी आगळ घालते आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल ना तर तुम्ही कोकम किंवा लिंबूचा रस घातला ना तरीही चालेल, कारण सर्वांकडेच आगळ नसतो. आता आगळ घालून झाल्यानंतर आपण ना त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे.
आणि हे आपण ना मिक्स करून घ्यायचं. बघा खूप छान अशी ना आपली ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकही करा.